30 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती एटापल्ली येथे झालेल्या वार्षिक आमसभेत प्रचंड अव्यवस्था पाहायला मिळाली. नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागल्याने भारतीय कम्युनिस्ट पार्टीने गटविकास अधिकारी पंचायत समिती एटापल्ली यांना तीव्र निषेध नोंदवला आहे. आमसभेत नागरिक आपली समस्या आमदार धर्मराव बाबा आत्राम यांच्यापुढे मांडत असताना ध्वनी व्यवस्था निकृष्ट असल्यामुळे कोणालाही कुणाचे बोलणे स्पष्टपणे ऐकू येत नव्हते. तसेच त्या ठिकाणी लावण्यात आलेले पंखे काही चालू तर काही बंद असल्याने उकाड्याने नागरिकांना बसणे कठीण झाले. याशिवाय मंचावर मान्यवरांसाठी सुकामेवा पुरवण्यात आला, मात्र सामान्य नागरिकांना जागेवर आणून नाश्ता व पाण्याची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नव्हती. यापूर्वीच भाकपाकडून प्रशासनाला लेखी निवेदनाद्वारे जनतेची गैरसोयी टाळण्याची पूर्वसूचना दिली होती, तरी देखील आवश्यक ती तयारी करण्यात आली नाही अशी तीव्र टीका करण्यात आली. या निष्काळजीपणाची संपूर्ण जबाबदारी गटविकास अधिकारी पंचायत समिती एटापल्ली यांनी नागरिकांकडे दुर्लक्ष केले असे भाकपाने स्पष्ट केले. भाकपाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड सचिन मोतकुरवार यांनी निवेदनाद्वारे सांगितले की आमसभेतील ही अव्यवस्था जनतेच्या अपमानास्पद वागणुकीचे उदाहरण असून याचा निषेध आम्ही नोंदवित आहोत.
पंचायत समितीच्या नियोजनाखाली आयोजित माननीय आमदार धर्मराव बाबा आत्राम यांच्या आमसभेत अत्यंत खराब अव्यवस्था होती. लोकांचा आवाज येत नव्हता, सर्वत्र गोंधळ माजला होता. लोकांना आपल्या समस्या सांगताना ना माननीय आमदार साहेबांना ऐकता येत नव्हते. या विषयाच्या तेथे उपस्थित असलेल्या काही लोकांनी विरोधही केला, पण तेही न ऐकता तो नियोजन शून्य आमसभा चालली होती. तिथं हवेची व्यवस्था पुरेपूर नव्हती. भारतीय कम्युनिस्ट पार्टीने एक दिवसाआधी निवेदन देऊन पूर्वसूचना दिली की तिथं लोकांना साठी सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात यावी, तरी तिथं कोणत्याही प्रकारची व्यवस्था बरोबर आढळून आली. यासाठी आम्ही पंचायत समितीचा निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.